काल जी काय पारनेर तालुक्यामध्ये कळसगावामध्ये जी काही घटना अतिशय दुर्दैवी घडली आणि मला असं वाटतं जी काही प्ले क्लिपमध्ये बोलले जी काही भाषा वापरली ती जिल्ह्यात नाही पण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यात कदाचित का ही पोहोचली असेल पारनेर तालुक्यात पण विशेष कळसगावचा उभागाचा कार्यकर्ता आणि दक्षिण भागाचा उमेदवार निलेश लंके यांचा जवळचा कार्यकर्ता ते काल राहुरी तालुक्यामध्ये प्रचार करत होते फिरत होते आणि मग फिरत असताना तिने त्या प्रचारामध्ये निलेश लंके होते आमदार प्रसाद प्राजक्ता तनपुरे होते आणि जेणे धमकी दिली नानासाहेब गाडगे घाडगे नावाचा जो पंचायत समितीचा मादी कळस गावचा स सदस्य ते बरोबर होती आणि बरोबरच असताना त्याच गावचा उपसरपंच गणेश तो आमचा भारतीय जनता पार्टीचा भूत प्रमुख होता त्याला फोन लावला आली आणि त्यांनी सांगितलं का तू चार दिवसापूर्वी जी काही मीडियाला मुलाखत दिली आणि मीडियाला सांगितलं का आमच्या गावामधून खासदार सुजय विखे पाटलाला साठ टक्के मतदान पडेल अशी त्या तुम्ही स्टेटमेंट केलं त्यांनी सांगितलं का तू कशाच्या आधारे केलं कोणत्या आधारेकडे साठ टक्के मतदान करणार आहे आणि मग तुला तर जाऊ द्याच परंतु खासदार विखे सुद्धा त्याला गोळ्या घालील ह्या भाषेमध्ये तिने मला असं वाटतं का त्या पद्धतीने धमकी आणि दम देण्याचं काम तिने केलं आणि ही व्हिडिओ पाय क्लिप पाहिल्यानंतर या सगळ्यात दक्षिण भागाचे सगळे भरा महायुतीचे कार्यकर्ते एक भयभीत झाले आणि एक भीतीचं वातावरण त्यांच्यापुढं निर्माण झालं का उद्याच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं कसं जायचं कशा पद्धतीने आपण प्रचार करायचा लोकांपर्यंत आपलं कसं काम सांगायचं असं एक भीतीचं वातावरण तयार झालं आहे मला स्वतः जो काय उमठाचा उमेदवार आहे ते आपल्याला माहिती त्यांच्याबरोबर जे काय फिरणारे कार्य आहे हे सगळे गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते आहेत म्हणून आम्ही एस पी साहेबाला निवेदन दिलं आणि कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं मी आणि त्यांना एकत्र आम्ही मागणी केली आपण आता ही क्लिप प्रत्यक्ष पाहा त्याचे फोटो पाहावा आणि फोटो पाहून ताबडतोबीने जेनी स्टेटमेंट केलं जेनी मला असं वाटतं की ह्या पद्धतीने धमकी दिली ताबडतोब त्याच्यावर अटक झाली पाहिजे आणि मग त्याच्या पाठीमागं कोण नेते येतं कोण पुढारी येतं मी याची चौकशी होऊन त्याच्यावरसुद्धा कारवाई होण्याचं काम झालं पाहिजे आणि त्याचबरोबर ज्यांना धमकी दिली गणेश नावाचा उपसरपंच त्यालाही पोलीस संरक्षण द्याने दिलं पाहिजे अशा पद्धतीची आम्ही मागणी करण्याचं काम केलं आणि विशेष करून आपण पाहतो का पारनेर तालुक्यातला प्रत्येक कार्यकर्त्यांनी रात्रीपासून आमच्याकडे फोन सुरू केले का करडिले साहेब खासदार साहेब विक्रमरावजी पातपुजर साहेब संग्रामजी साहेब आम्हाला सारखे सारखे अनेक जणांचे फोन येतात पण भीतीपोखी काय मी कंप्लीट करू शकत नाही मी तक्रार करू शकत नाही म्हणजे पारनेर तालुक्याचे सगळे मतदार भीतीच्या मा छायाखाली आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होतं आहे म्हणून आम्ही जिल्हाधिकारी एस टी साहेबाला एवढीच एक विनंती केली आता आपण तर एक तर खासदार सुजय विखे पाटलाला झेडदारदाचं सुजा आपण संरक्षण दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर ज्यांना धमकी दिली त्यालासुद्धा पोलीस बंदोबस्त देण्याचं काम केलं पाहिजे ही मागणी केली आणि पारनेर तालुक्यामध्ये विशेष करून आपण तिथं पोलीस फौज मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलं पाहिजे पारनेर तालुक्याच्या मतदाराची भीती घालवण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि जे जे उमेदवारावर गुंड प्रवृत्तीचे लोक फिरतात त्यांची प्रत्यक्ष मला असं वाटतं तपासणी करून त्या त्यांच्याबरोबर जर सांगायचं जर म्हणलं तर एखाद्या वेळेस अधिकृतदायक नसेल परंतु बेकायदेशीर हातेरं घेऊन फिरण्याचं काम ते करतात आणि मग याचा परिणाम नुसता पारनेर तालुक्यावरच नाही तर पूर्ण दक्षिण भागामध्ये सुद्धा त्याचा कदाचित परिणाम होऊ शकतो म्हणून लवकरात लवकर तिची कारवाई झाली पाहिजे त्यालाही अटक झाली पाहिजे आणि त्याच्याबरोबर जे जे लोक असेल त्याची चौकशी करूनसुद्धा त्यांना अटक झालं पाहिजे आणि ही भयभीत जी वातावरण झालं त्याला आपण संरक्षण देण्याचं काम केलं पाहिजे हे प्रमाणे परामाण प्रामुख्याने आम्ही मागणी करण्याचं काम केलं आहे